नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की काजलचं लव्ह लेटर हे अनावधानाने रॅकेटकडून रोहिणीच्या हाती आलेलं असतं व तिने या चिठ्ठीचा पुरेपूर फायदा करून घ्यायचा व घरामध्ये मोठा धमाका करायचा असं मनोमन तिने ठरवलेलं असतं. ही चिठ्ठी हातात मिळाल्यामुळे ती म्हणत असते की ही चिठ्ठी नाही आहे, ही चिठ्ठी नसून घरामध्ये पडलेला एक सर्वात मोठा बॉम्ब माझ्या हाती लागलेला आहे. आणि ती असं मनात विचार करत असताना तिथे निरागसपणे उभा राहिलेला काजल आणि नैना या दोघींकडे पाहत ती मनातल्या मनात बोलत असते. चिठ्ठी घेऊन ती डायरेक्ट सरोजकडे जात असते. सरोज मात्र तिच्या फ्रेंड सर्कलबरोबर बोलत असते. रोहिणी तिथे गेल्यामुळे तिच्या मैत्रिणी साईडला होतात आणि रोहिणी काहीही न बोलता अगदी तोंडातून एकही शब्द काढत नाही. डायरेक्टली ती चिठ्ठी म्हणजे सोहमचं लव्ह लेटर काजलने लिहिलेलं हसत हसत काढून अगदी सरोजच्या हाती देते. सरोज देखील ती चिठ्ठी अगदी मनापासून वाचते, ओपन करते आणि तिलाही समजतं म्हणजे नक्की प्रॉब्लेम काय आहे आणि मॅटर काय आहे आणि इथून पुढे मला कसं रिॲक्ट करायचं आहे. ही सर्व सूत्रे सरोजने चिठ्ठी वाचल्यानंतर मनातल्या मनात सुरू झालेले असतात. सरोजला देखील मनापासून आनंद झालेला असतो. अरे वा, सगळे पत्ते आपल्या पानावरती पडलेले आहेत, म्हणजे आता या सिच्युएशनमध्ये मी या मुलीला घराबाहेर काढू शकते असं ती मनातल्या मनात विचार करत असते. तिला सोहम आणि काजल यांच्या आयुष्याबद्दल काही देणं घेणं नसतं. तिचं मेन टार्गेट असते कला, कारण एनी how तिला कलाला या घरातून बाहेर काढायचं तिने ठरवलेलं असतं आणि रोहिणीने तर ऑलरेडी पुरावाच आणून दिलेला असतो. यानंतर ती पूर्ण चिठ्ठी वाचते सरोज आणि चिठ्ठी हातात ठेवून तडक ती तिथून निघालेली असते. रोहिणी मात्र अगदी कुचक्या नजरेने क्लेशमय भावनेने तिच्याकडे पाहून हसत असते. सरोजने ती चिठ्ठी पूर्ण वाचल्यामुळे आता तिला समजलेलं असतं चिठ्ठीमध्ये नक्की काय आहे. हे तर लव्ह लेटर आहे, परंतु याचं तिला काही देणं घेणं नसतं. ती डायरेक्टली येऊन कलाला जाब विचारण्याच्या नादात असते. अगदी तड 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 सर्व माणसांसमोर ती तिथे येते. आपण इकडे पाहत आहोत की काजल आणि कला या दोघे बोलत असतात. कला म्हणते, मी तुला नंतर बोलते गुंड्या, असं म्हणून ती तिथून निघालेली असते. तर सरोज तिकडून आलेली असते व कला निघणार इतक्याच ती तिचा हाताला म्हणजे दंडाला जोरात पकडते, इतकं डेंजर पकडते आणि तिला मंडपामध्ये सगळ्या माणसांसमोर घेऊन येते. बिचारा अद्वैत हा अज्ञानी असतो, त्याला काय सुरू आहे काही माहिती नसतं. संगीता आणि दिनकरराव देखील आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहतात. इकडे आपण पाहत आहोत की नवरदेव उसरमूर्ती म्हणजे सोहम याच्यामुळेच हे सर्व घडत आहे. तो देखील तिथे कार्यक्रमाला उपस्थित असतो आणि तो देखील काय घडत आहे हे सर्व पाहत असतो. त्यालाही माहिती नसतं नक्की काय घडलेलं आहे ते, कारण ती चिठ्ठी त्याने वाचलेलीच नसते.
इकडे आपण पाहत आहोत की सरोजला चान्स मिळाल्यामुळे ती आता कलावरती फायरिंग करत असते. तड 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 तिचं फायरिंगचे शब्द तिचे सुरू असतात. ती म्हणत असते की काय आहे हे, तुम्ही खरेंच्या मुलीने हे ठरवलंच आहे का चांदेकर कुटुंबाची वाट लावायची, तुमची लायकीसुद्धा नाही आहे असं ती म्हणत असते. रजनीला तर कोणत्याही गोष्टीची कल्पना नसते, कोणती चिठ्ठी काय चाललं आहे. आणि सोम आणि अनामिका यांचं देखील त्याला काही माहिती नसतं. अनामिका देखील कुतूहलाने तिकडे पाहत असते. सरोज मॅडम हे नक्की काय करत आहेत असं म्हणून सगळेजण घरातले आता लक्ष वेधून घेतलेलं असतं कला आणि सरोज यांच्याकडे. सरोज तिथे आल्यानंतर म्हणते की ये मुली, काय म्हणाली होतीस तू मला, काय शब्द दिला होता की माझ्यामुळे आणि माझ्या कुटुंबामुळे चांदेकर फॅमिलीतल्या लग्नकार्यामध्ये किंवा इथून पुढच्या येणाऱ्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये आणि घरामध्ये आमच्यामुळे विघ्न येणार नाही आणि जर का काही चूक झाली तर मी सर्वस्वी जबाबदारी घेईल असं तू म्हणाली होतीस ना, असं जाब तिने विचारलेला असतो. कलाला माहितीच नसतं नक्की कोणत्या गोष्टीबद्दल सरोज मॅडम विचारत आहेत. सरोज डायरेक्टली एक काम करते. सरोज म्हणते मी सगळ्यांना इथं बोलवलं आहे, कळेल तुम्हाला, हे बघा हे बघा काय आहे हे. ते काजलचं लव्ह लेटर काढून सगळ्यांना दाखवते. कलाला समजतं, एक आयडिया आलेली असते, नक्की आता याच्याबद्दल मला उत्तर द्यायचं आहे. कला ही एकटी असून देखील गंभीरपणे इतक्या सर्व माणसांमध्ये तोंड देत असते सरोजला. काजल तर पूर्णपणे हैराण झालेले असते. अरे बापरे, हे काय झालं आहे, माझी चिठ्ठी इतक्या लेवलला जाईल असं मला वाटलं नव्हतं, मी लिहून चूक तर केली नाही ना, असे विचार तिच्या मनात असतात. सोहमने देखील ती चिठ्ठी वाचलेली असते, त्यामुळे त्याला आयडिया येते. अरे बापरे, तो देखील अगदी.